नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श महाविद्यालयाला नॅककडून ए मानांकन प्राप्त झाले. या मानांकनामुळे भविष्यात विद्यापीठ अनुदान आयोगाचे अनेक लाभ महाविद्यालयाला प्राप्त होतील, असे मत ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी व्यक्त केले. महाविद्यालयाच्या या यशाबद्दल बोलताना संस्थेचे अध्यक्ष, शिवाजी विद्यापीठाचे अधिसभा सदस्य व सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, विटा व खानापूर तालुक्यामध्ये एक गुणवत्तापूर्ण असा शैक्षणिक आदर्श आमच्या संस्थेने निर्माण केला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गेली पंचवीस वर्षे हे महाविद्यालय सेवा करीत असून शिवाजी विद्यापीठामध्ये शिक्षण क्षेत्रात कमी कालावधीत आपला वेगळा ठसा उमटवला आहे. यावेळी आदर्श महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य व शिवाजी विद्यापीठाचे अधिसभा सदस्य प्राध्यापक डॉक्टर निवास वरेकर म्हणाले, महाविद्यालयाने ए मानांकनाबरोबर तीन पॉईंट चौदा एवढा सी जी पी ए प्राप्त केला आहे.
लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श महाविद्यालय विटा, आज आमच्या महाविद्यालयाला नॅककडून ए मानांकन प्राप्त झालं आणि तीन पॉईंट चौदा एवढा सी जी पी ए प्राप्त झाला. खरं तर आमच्या दृष्टीनं ही अभिमानाची गोष्ट अशा दृष्टीनं आहे की चालू शैक्षणिक वर्षामध्ये आमच्या महाविद्यालयाचं रौप्य वर्ष महोत्सवी वर्ष म्हणून आम्ही हे वर्ष साजरे करीत आहोत आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीनं मानांकन मिळणं हा आमचा खूप मोठा सन्मान आहे असं आम्ही समजतो. सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्च मार्च रोजी म नॅकची मूल्यांकन कमिटी आमच्या महाविद्यालयाला भेट दिली. या भेटीदरम्यान या कमिटीने महाविद्यालयातील सर्व विभागांना, त्याचबरोबर सर्व ज्या महत्त्वपूर्ण जे डॉक्युमेंट्स आहेत, त्याचबरोबर माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी, पालक यांच्याशी सुसंवाद साधला. या मूल्यांकनामध्ये आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, त्याचबरोबर संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय पी टी पाटील साहेब, उपाध्यक्ष प्राध्यापक देवकाते सर, त्याचबरोबर सर्व विश्वस्त आणि आमच्या प्राध्यापकांची सर्व टीम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अहोरात्र लोकांनी आमच्या कष्ट केलं आणि संस्थेनं जो या ठिकाणी आम्हाला हातभार लावला त्याचं चीज झालं असं मी या ठिकाणी मानतो. आणि येत्या भविष्यकाळामध्ये सुद्धा आम्ही नवीन जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे याला आम्ही सामोरं जाऊन भविष्यकाळात सुद्धा अशाच पद्धतीचा महाविद्यालयाचा नावलौकिक करू.
महाविद्यालयाचे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या रौप्य वर्षात ए मानांकन प्राप्त होणे म्हणजे एक प्रकारे महाविद्यालयाचा गौरव व बहुमान आहे. महाविद्यालयामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तसेच बी सी ए व पदव्युत्तर विभाग चालू आहे. याशिवाय महाविद्यालयामध्ये शिवाजी विद्यापीठ दूरशिक्षण केंद्र व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे केंद्रही आहे.
यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व खानापूर आटपाडीचे माजी आमदार सदाशिवराव पाटील म्हणाले, महाविद्यालयामध्ये सर्व शिक्षक वर्ग गुणवत्ताधारक आहेत. गेल्या पंचवीस वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात गगनभरारी घेतली आहे. महाविद्यालयाच्या या यशाबद्दल शुभेच्छा देऊन भविष्यातही उच्च शिक्षण क्षेत्रातील आव्हानांना तसेच बदलांना महाविद्यालयाने सज्ज राहून असाच नावलौकिक प्राप्त करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. महाविद्यालयाच्या नॅक मूल्यांकन प्रक्रियेमध्ये समन्वयक प्राध्यापक डॉक्टर संभाजी शिंदे, सहसमन्वयक प्राध्यापक डॉक्टर विहार निसर्गंध तसेच सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी संघटना व पालक यांनी कठोर परिश्रम घेऊन महत्त्वपूर्ण योगदान दिले. या यशाबद्दल कार्यकारी संचालक पी टी पाटील, विश्वस्त व विटा शहराच्या माजी लोकनियुक्त प्रथम नगराध्यक्षा प्रतिभा पाटील, उपाध्यक्ष प्राध्यापक दिलीप देवकाते, माजी प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब कोरे, सल्लागार व माजी प्राचार्य डॉक्टर प्रकाश मोकाशी, सचिव सूर्यकांत निकम, सर्व विश्वस्त व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी महाविद्यालयाचे अभिनंदन केले. या यशाबद्दल परिसरातून सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.